राज्यपालांकडे गेलेला आहे. कसं बघताय की राजीनामा आमदारकीचा राजीनामा?
हे कालच झाला, म्हणजे आता त्याच्यावर काही चर्चा करण्यात अर्थ नाही की तो आता म, लिफाफ्यात बंद झाला, मग तो राज्यपालाकडे गेला. कालच मुख्यमंत्र्यांनी सांगितलं राजीनामा घेतला, विषय संपला.
तर धसांनी सांगितलं की जर अ, खंडणीसाठी सातपुड्यामध्ये जी अ, बैठक झाली होती, मात्र अशी बैठक झाली नाही, अशी फिरवणे असे फडणवीस म्हणतात. जर असं असेल तर मी राजकारण सोडून देईल असं धस म्हणतात.
मला वाटतं धस इतक्या अं, ह्याच्याने बोलत असतील, फडणवीस साहेब ह्याच्यात आता चौकशी करतील, जर काय मिळालं तर करतीलच कारवाई.
संतोष देशमुखच्या कुटुंबियांना खऱ्या अर्थाने न्याय मिळण्यासाठी आणखी काय पुरावे समोर येतील, काय वाटतं आणखी काय?
येतील, अजून खूप पुरावे समोर येतील, खूप पुरावे समोर येतील.
सर, एकीकडे संतोष देशमुखांचं आहे, तिथे खडसेंच्या मुलींची छेडछाड चालली आहे. महाराष्ट्रात खरोखर अं,
महाराष्ट्रात कायद्याची भीतीच राहिलेली नाही.
सर, योगी आदित्यनाथ ने कहा है कि अबू आजमी को हमारे हवाले कर दो, हम बता देंगे किसे सबक सिखाना है.
एक मुख्यमंत्री ऐसी भाषा करता है, अच्छी बात है. भारत में लोकतंत्र बहुत बढ़ गया है.